आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
18 मिनिटांमध्ये तिसऱ्या मजल्यावर चोरी करून 2 लाखांचे दागिने आणि सुमारे 40,000 रुपये रोख रक्कम चोरट्याने पळवल्याची घटना आज भर दुपारी 2 वाजेच्या सुमारास जालना शहरातील उच्चभ्रू वस्ती असलेल्या इन्कम टॅक्स कॉलनीत घडली. या कॉलनीमध्ये साईनाथ अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावर बालाजी मोरे हे राहतात. आपण पाहत आहात बालाजी मोरे यांच्या घरातील हे अस्ताव्यस्त पडलेलं सामान आणि चोरट्याने मुद्देमालच म्हणजे रोख रक्कम आणि सोन्याचेच दागिने लंपास केले आहेत. एका खोलीत असलेल्या देवघराखाली देखील या चोरट्याने उचकाउचकी केलेली आहे. सर्व साहित्य मिळून सुमारे 2.5 लाखाचा ऐवज चोरट्याने लंपास केलेला आहे. त्यांचा मुलगा एका इंग्रजी शाळेत शिकत आहे. त्याला परत आणण्यासाठी सौ सरस्वती मोरे या गेल्या होत्या. दुपारी 1 वाजून 26 मिनिट ते 1 वाजून 44 मिनिटाच्या दरम्यान चोरट्याने आपला डाव साधला. अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या मोरे यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून 18 मिनिटात त्याने चोरी करून पसार झाला आहे. विशेष म्हणजे हात हलवत आलेला हा चोरटा कॅरीबॅगमध्ये सामान टाकून जाताना दिसत आहे.